हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? मुलं किती खेळत आहेत, क्रिकेट खेळतात, क्रिकेट लहान लहान. आणि आवरले माझं सकाळचं सुद्धा सगळं आणि भाजी भाकरी पण केले मी खायला. चेतन जरा बाहेर गेला. चेतनचा एक फ्रेंड आहे ना, त्याचे वडील एक्सपायर झालेत, मग तिकडे गेलाय तो, येईल आता. मला कॉल केलेला आता त्याने, सकाळीच गेलाय घरातून 9 वाजता वगैरे, हो 8:30-9ला गेलाय, मग येईल आता. तर आता मी पण जरा आवरून ठेवते, कारण तो पण कसं उठल्या उठल्या लगेच निघून गेलाय ना, आज संडे येतात. खूप वाईट वाटलं सकाळ सकाळी ऐकून, पण काय करणार, म्हणतात ना प्रत्येकाला कधी ना कधी जायचंच आहे इथून, असं आहे. इकडे बघा, इकडे बघा, आली आली माझ्या मागून आली. ये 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 लवकर, इथे घेते, ये लवकर, ये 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 हातावर ये ये. <laughs> बघा बघा, नुसतं घ्यायला सांगते मला, नुसतं घ्यायला पाहिजे हो ना, नुसतं घ्यायला पाहिजे. हे बघा, हे बघा, नुसतं घ्यायला पाहिजे तिला, नुसतं घ्यायला पाहिजे ना, हो ना. असं घेऊ तुला, हां शाल्क घेऊ, हां हां. आज मी भाकरी बनवली आहे, तू खाणार आहेस? हां, भाकरी बनवली आहे, तू खाणार आहेस? हां? <laughs> मी ना आज तांदळाची भाकरी नाही बनवली, ज्वारीची भाकरी बनवली आहे. हो, ज्वारीची भाकरी आणि मग त्याच तव्यावर थोडी मोऱ्याची भाजी केली, थोडं खायला आता सकाळी म्हणून. तर तुम्ही पण या सगळे खायला. बघा कशी अनामिका हातावर बसली आहे माझ्या, हो ना. नुसतं घ्यायला सांगते सारखं, घ्या मला, घ्या मला, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, घेऊ तुला. दुपारी कशी झोपलेलीस तू माहिती आहे का, अशी अशी करून मस्त झोपलेली दुपारी अनामिका, छान अशी. असं घ्यायला पाहिजे आणि तिला नुसतं प्रेम करायचं, नुसतं प्रेम करायचं, नुसतं प्रेम करायचं. आमच्या अनामिका आमची खूप छान आहे, अनामिका आमची खूप चांगली आहे. इकडे बघा, अशी मस्त अशी मी आज वांग्याची भाजी करणार आहे, पण थोडी वेगळ्या पद्धतीतली करणार. हो, अशी मस्त चेतन एक वांगी घेऊन आलेला, एकदम अशी गावठी फ्रेश आणि एकदम कोवळी, मग म्हणून मी ना ती जरा भाजी करते. आणि इकडे वाटप बघा केलंय मी रेडी, आता त्याच्यामध्ये टाकणार, अजून थोडं 10 मिनिटं ठेवणार की मग झालं. मस्त भाजी छान होणार आहे तयार. चेतन आवडेल ना तुला?
येस. आणि आपलं पाणी पण आलंय.
पाणी पण आलंय, हे बघा, हो भरणं चालू आहे. आणि इकडे बघा मस्त असं माझं फायनली रेडी झालंय बघा, छान अशी मी वांग्याची भाजी बनवली आहे, हे बघा मस्त अशी. हे बघा वांगी अशी जरा थोडी कोवळी होती ना, म्हणून त्यांना आहे ना जरा अख्खीच ठेवली आणि छोटी छोटीच होती, छान लागतात अशी. बघा चपाती भाकरीसोबत खायला अशी भाजी खूप छान वाटते, आवडते आम्हाला. हे बघा, वाव मस्त झाली आहे. मसाल्यांमुळे सुगंध पण एवढा छान येतोय ना, बघा एक नंबर.
मंडळी बघा कशी अनामिका झोपली आहे माझ्या हातावर. असं कोण झोपतं सांगा जरा. बघा किती प्रेमाने येऊन झोपली आहे ना, एवढं मस्त वाटतं ना अनामिका अशी जवळ येऊन झोपते तेव्हा. बघा कशी झोपली, एकदम गाढ झोपली आहे ती. बघा ना किती मस्त वाटतं ना आपल्या जवळ येऊन झोपते तेव्हा, अशी झोपते बाजूला येऊन.
हॅलो मंडळी, नमस्कार. आम्ही आलो आहोत आता थोडासा बाहेर पडलो आहोत वॉकिंग करायला आज.
फिरायला आले. हवा पण छान सुटली एकदम मस्त अशी.
हो, आज जरा खूप दिवसांनी असा वेळ मिळाला आहे, त्याच्यामुळे जरा बाहेर पडलो आहे.
हा, आम्ही बाहेर आलो. तेच ना.
कारण ममता पण मागचा आठवडा थोडा तिला बरं नव्हतं, आता जरा ओके झाली आहे ती.
हो.
आणि मला पण आता सुट्टी आहे. आणि बघा कसा इथे नजारा आहे ते, सर्वच ठिकाणी लाइटिंग आणि आहेत.
तिकडे लाईट कसल्या त्या
त्या साईडला पण अशी लाइटिंग केली आहे, ते बघा तिकडे पण बघा, तुम्हाला दिसत असेल तर.
समोर पुढे नाही दिसत नसेल. नाही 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 दिसत नाही, मागून दिसत मस्त होती.
हो,
इकडे किती वेगळंच झालं ना आता.
आता आम्ही इथे रोज सकाळी यायचो फिरायला इकडे, आणि आता बघा काही दिवसात आता इथे पण हळूहळू पालटणार आहे सगळं.
किती म्हणजे लवकरच हे होतंय सगळं सुधारलं.
हो, पाठीमागे पण बघा ही मोठी बिल्डिंग बांधली इथे, कशी बघा
किती 22 का 24?
22 माळ्याची बिल्डिंग बांधली.
बापरे. हे बघा मंडळी, बोलत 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 आम्ही हे बघा पुढे दिसतंय,
डीमार्ट.
हे बघा डीमार्टच्या इथे पोचलो सुद्धा. दिसत नसेल वाटतं ना. हे बघ ना लाईट बघ ना किती लाईट
हो, लाईट कमी आहे ना तिकडे.
बोलत बोलत आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तसं पण ते लांब नाहीच आहे ना. किती असेल चेतन हे? अर्धा किलोमीटर?
नाही, 1 किलोमीटर आहे.
हा, 1 किलोमीटर एवढंच आहे डीमार्ट.
1 किलोमीटर असेल असं,
1 किलोमीटर पण नसेल ना, तेच तर नसेल 1 किलोमीटर.
माहिती नाही आता.
हे बघा पोचलो सुद्धा डीमार्टच्या जवळ. खूपच जवळ आहे आम्हाला है ना. 2 डीमार्ट आहेत, 2.
हो
हे
हो, इकडेच कोणता त्या दिवशी तो मोठा साप होता ना, त्याला बघा इकडेच तो.
हा हे बघा, हे जवळ डीमार्ट आहे आम्हाला.
इथे जंगलसारखं आहे ना इथे.
आणि दुसरं आहे ते थोडंसं लांब आहे. कुठे
हे बघ इकडेच मोठा वाला अजगर सारखा या साईडला मी आलो ना कामावर.
मोठावाला अजगर होता या दिवशी, त्या दिवशी. हा चेतन त्या दिवशी येत होता ना कामावरून, तेव्हा म्हणतोय आलेला म्हणून गाडीच्या समोरच असा सगळेजण थांबलेले बघत होते.
डीमार्टला गर्दी बघ किती आहे आज, शनिवार म्हणून गर्दी आहे वाटतं.
गर्दी पण आहे बघा डीमार्टमध्ये भरपूर.
सगळेजण बघा सामान घेऊन कसे येत आहेत बघा, सगळे आपल्या घरचे सामान भरतायत, ट्रॉली घेऊन भरतायत.
नसेल दिसत नसेल. हो, आम्ही त्या दिवशीच गेलो होतो ना डीमार्टमध्ये. हे करायला देत नाहीत, पण व्हिडिओ वगैरे बनवायला देत नाहीत आमच्या इथे ना चेतन.
हो नाही रे,
नाही, अलाउड नाही आहे डीमार्टमध्ये व्हिडिओ शूट करायला. आणि चला आता आम्ही घरी निघालोय. असं पूर्ण एक राऊंड घेऊन आलो आणि आता घरी निघालोय आम्ही जस्ट.
हे बघा मंडळी, इथे स्पोर्ट्स चालू आहेत,
आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण हा
दाखवलं असेल तुम्हाला हे ग्राउंड. आमच्या इकडचं हे स्पोर्ट्सचं ग्राउंड आहे. ते बघा असे स्केटिंग करतायत.
लांबून मुलं येतात ना.
हो, खूप लांबून लांबून मुलं येत असतात इकडे स्पोर्ट्ससाठी. आणि हे बघा हे स्केटिंग घेऊन चाललेत सगळे. हे बघा हो, मस्त आहे.
आलो होतो एकदम स्टार्टिंगला, म्हणजे आम्ही तेव्हा व्हिडिओ बनवत नव्हतो त्यावेळेला.
हो. हा हा.
तर मग नाही का कुत्रा आला होता आणि आणि एवढा मागे लागलेला ना, बाप रे, विचारूच नका म्हणजे.
हो. हो, मागेच पडलेला.
आणि चेतन काहीतरी खायला घेऊन आलेला आणि आम्ही इकडे बसून खात होतो.
हो.
हो ना.
त्याला पण थोडं दिलं.
त्याला पण हा थोडं दिलं आम्ही, पण कसं मला वाटतं त्याला पण भूकच लागली होती. आणि आमच्या मागे मागे बापरे एवढा लागलेला ना, आम्ही धावत गेलेलो ना तिकडपर्यंत.
हो. हो. खूप म्हणजे पुढपर्यंत आलेला तो आमच्या मागे मागे.
हा पुढपर्यंत आलेला तो, तेच ना, आठवलं मला ते आता.
चल आता. चला आता जाऊया घरी.
हो हो.
चला आम्ही आता घरी जातो.
हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. हे बघा, आज असे चेतनसाठी मी नाश्त्याला पोहे बनवलेत खायला. भाजी चपाती वगैरे झाली माझी बनवून. आता फ्लावरची भाजी बटाटा घालून बनवली आहे आणि मस्त असे पोहे केलेत खायला त्याला आत्ता नाश्त्यासाठी. आणि असं ब्लॅक टी, आम्ही असा ब्लॅक टीच पितो कारण की नाही आवडत आम्हाला दुधाचा चहा प्यायला. गॅस ॲसिडिटी वगैरे असं सगळं होत राहतं, त्यामुळे मग हाच चहा प्यायला आवडतो. तर अनामिकाचं बघा काय चाललंय बघा, <laughs> तिला पण पोहे पाहिजेत. बघा कशी करते पोहे खाण्यासाठी. आणि चला मंडळी, आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. तुम्हाला जर आवडला असेल माझा ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका.